सामान्यपणे लोक देवाकडे गेल्यावर सगळ्यांना सुखरूप ठेवण्याची मागणी करतात, पण या नोटेवर तर चक्क. कर्नाटकातील कलबुर्गी येथील एका मंदिरातील ही नोट सध्या सोशल मीडियावर चर्चेत आहे. अफजलपूर तालुक्यातील कटाडार्गी क्षेत्रात भाग्यवंती देवीचं मंदिर आहे. या मंदिरातील दानपेटीमध्ये एक नोट मिळाली. यामध्ये एका व्यक्तीनं चक्क सासूच्या निधनाची प्रार्थना केली आहे. मंदिरातील लोक या नोटेवरील मजकूर पाहून हैराण झालेत. हा प्रकार भाग्यवंती देवी मंदिरात घडलाय, जिथं दानपेटी उघडल्यानंतर हा प्रकार लक्षात आला. एका 20 रुपयाच्या नोटेनं सर्वांचं लक्ष वेधून घेतलं. त्या चिठ्ठीवर लिहिलं होतं, आई, माझ्या सासूबाई लवकर मरण पावोत. सहसा जेव्हा मंदिराची दानपेटी उघडली जाते तेव्हा लक्ष रोख रक्कम किंवा मौल्यवान भेटवस्तूंवर असतं, परंतु यावेळी 20 रुपयांच्या नोटेनं सर्वांचं लक्ष वेधून घेतलं आणि या इच्छेनं मंदिर व्यवस्थापनाला धक्का बसला. ही नोट सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. दानपेटीत आणखी काय काय मिळालं? दानपेटीत एकूण 60 लाख रुपये रोख, 1 किलो चांदी आणि 200 तोळे सोन्याचे दागिने सापडले. परंतु या सर्वांमध्ये 20 रुपयाच्या नोटेवर लिहिलेल्या प्रार्थनेची सर्वाधिक चर्चा झाली. ही विचित्र घटना सोशल मीडियावर चर्चेचा विषय बनली आहे. लोकांनी याबद्दल अनेक प्रश्न उपस्थित केले, जसं की पवित्र ठिकाणी ही भावना इतक्या कठोर कशा असू शकतात?